This is Channels Television's breaking news.
पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता आनंदाची बातमी. शेतकरी पुत्र अमोल भाऊ शिंदे यांचा यशस्वी पाठपुरावा. पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागील वर्षी कापूस, उडीद, मूग, सोयाबीन, ज्वारी, मका या पिकांचा पीक विमा काढला होता. परंतु नुकसान भरपाईबाबत फार मोठी ओरड मतदारसंघात निर्माण झाली होती. याबाबत मार्गदर्शक सूचनेनुसार उत्पन्नावर आधारित नुकसान भरपाई यील्ड बेस्ड क्लेम जे पीक कापणी प्रयोगाच्या संकल्पनानुसार निश्चित केले जातात, याकरिता पाचोरा व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अंदाजे रुपये एकशे पाच कोटीपेक्षा जास्तची रक्कम मंजूर झालेली असून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात ते नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये पाचोरा तालुक्यातील शेहेचाळीस हजार एकशे सोळा शेतकऱ्यांना त्र्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख व भडगाव तालुक्यातील तेवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकऱ्यांना अकरा कोटी चौऱ्याऐंशी लाख अशी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यापुढे देखील शेतकऱ्यांसोबत वेळोवेळी उपस्थित राहणारे पीक विम्यांचे प्रश्नांबाबत पाठपुरावा करून हक्काची नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांसोबत उभे राहणार असल्याचे शेतकरी पुत्र अमोल पंडितराव शिंदे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
नमस्कार, राम राम मंडळी. एक पाचोरा आणि भडगाव शेतकऱ्यांच्या बाबतीत एक सकारात्मक आणि एक आनंदाची बातमी. खरं तर मागील वर्षामध्ये आपण सर्वांनी पीक विमा काढलेला होता. त्याच्यामध्ये कापूस, उडीद, मूग, सोयाबीन असे विविध पीक होते. पण मागील वर्षी कमी पावसाचा खंड, त्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये तूट झाली होती. अपेक्षित असलेलं उत्पन्न त्यावेळेस झालं नव्हतं. आणि त्याच वेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाबतीत ह्या पीक विम्याच्या संदर्भात वेळोवेळी निवेदन देऊन पाठपुरावा केलेला होता आणि मित्रहो, आज त्याला यश मिळालेलं दिसत आहे. आज उत्पन्नावर आधारित असलेलं पीक मार्गदर्शक तत्वानुसार, म्हणजे त्याला यील्ड बेस्ड क्लेम आपण असं म्हणू शकतो, हे आज शासनाने मंजूर केलेलं आहे पीक विमा कंपनीच्या मार्फत. आणि आज साधारण एकशे पाच कोटी रुपये पाचोरा आणि भडगाव तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यामध्ये प्रामुख्याने पाचोरा तालुक्यातील सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना साधारणतः चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळणार आहेत आणि साधारणतः चोवीस हजार शेतकरी जे असतील यांना बारा कोटी रुपयापर्यंत हे भडगाव तालुक्यामध्ये पैसे मिळत आहेत. मी पुन्हा एकदा एक शेतकरी पुत्र म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की पीक विमा असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर मी सदैव आपल्याबरोबर राहील आणि त्याचा कायमस्वरूपी पाठपुरावा करत राहील या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एक जी आनंदाची बातमी, आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.